भारतीय महिलांमध्ये साड्या या खास कार्यक्रमांना खास घातल्या जातात. साड्यांमध्ये नेहमीच नवनवीन ट्रेंडसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. नवरात्र असो किंवा एखाद्या सण समारंभासाठी महिला आवर्जून नवीन साड्या घेतात. नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्रामध्ये 9 दिवसामध्ये लाल रंग हा खूप महत्त्वाचा आहे. नवरात्रामध्ये महिला लाल रंगाच्या साड्या घालतात. तर पाहूयात आपण आज लाल रंगाच्या साड्यांचे लेटेस्ट डिझाईन. लाल रंगामध्ये ही पेशवाई साडी. पेशवाई साडीची बॉर्डर एकदम रिच व क्लासी आहे. ही साडी अंगावर घातल्यानंतर खूपच सुंदर दिसते आणि घातल्यानंतर तुमचा लुक हा एकदम रुबाबदार दिसतो. सध्या लाल साड्यांमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालण्याची सुद्धा खूपच फॅशन चालू आहे. नवरात्रामध्ये तुम्हाला साडीवर, पेशवाई साडीवर तुम्ही आंबाडा हेअरस्टाईल केली तर खूप सुंदर दिसते. पेशवाई साडीमध्ये सुद्धा आपल्याला नवनवीन पॅटर्न पाहायला मिळतात. पेशवाईमध्ये गडवाल साडी, गडवाल कॉटन साडीसुद्धा घातल्यानंतर एकदम रिच दिसते. साडीचा पल्लू हा एकदम कॉन्ट्रास्ट असल्यामुळे साडी दिसायला खूपच ब्युटिफुल आहे. कॉटनमध्ये ही कांचीपुरम साडी, बनारसी सिल्क साडी दिसायला एकदम उठावदार व आकर्षक दिसते. नारायणपेठ साडीला तर महिला खूपच आवडीने घालतात. घातल्यानंतर तुमचा लुक हा एकदम स्टायलिश व स्टँडर्ड दिसतो. यामध्ये ही टेम्पल बॉर्डर साडी रेड कलरची खूपच आवडती आहे. साऊथ इंडियन महिला ही साडी खूपच लोकप्रियतेने घालतात. तर तुम्हीसुद्धा नवरात्रामध्ये अशा साड्या घातल्या तर तुमचा लुक खूप सुंदर दिसतो. बांधणी साडी, जॉर्जेट साडी, शिफॉन साड्या अंगावर घातल्यानंतर एकदम रिच व क्लासी दिसतात. नवरात्रामध्ये सर्वांची नजर तुमच्याकडेच असेल तुम्ही अशा प्रकारच्या साड्या निवडल्या तर. या लेटेस्ट साड्यामधील तुम्हाला एखादी साडी आवडली तर नक्कीच घेऊ शकता. मैत्रिणींनो, या साड्या आवडल्या असेल तर नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.